मित्रांनो, शेतकऱ्याचा मित्र म्हणजे त्याचा ट्रॅक्टर आणि तो ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी तुळजापूरवरून आपल्याकडे ताई आणि दादा आले. त्यांचं नाव जाणून घेऊया मित्रांनो. नाव सांगा.
सोनाली अण्णासाहेब गवळी, राहणार नरोटेवाडी.
तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाच्या ऑफर बरोबर त्यांनी स्वतः ट्रॉली सुद्धा मित्रांनो खरेदी केलेली आहे. तीन लाख पंच्याण्णव हजाराची ऑफर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ट्रॅक्टरवर चक्क इलेक्ट्रिक गाडी फ्री असणारी ऑफर आहे मित्रांनो. ही जर आपल्याला ऑफर घ्यायची असेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी जरूर भेट द्या. आपण नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे हा जो शुगर किंग कंपनीचा ट्रॅक्टर आहे आणि हा अडीच फुटी रुंदी असल्यामुळं आपल्याकडे बरेच शेतकरी बांधव हा ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आज येत असतात. तर आज आपल्याकडे चक्क तुळजापूरच्याही आसपासमधून आपल्याकडे ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि ताई आणि दादा, तर त्यांचं स्वागत करतो. तुम्ही इथं आला आणि ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत करतो. ताई, नाव सांगा तुमचं.
सोनाली अण्णासाहेब गवळी, राहणार नरोटेवाडी.
तर हे गवळी ताई आहेत, सोनाली ताई, तर त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की तुम्ही कशा पद्धतीने हा ट्रॅक्टर निवडला आणि मित्रांनो त्यांच्याकडे पूर्वी काय वस्तू आहे, कुठला ट्रॅक्टर आहे ते पण ते सांगतील. तुम्ही सांगा.
माझ्याकडे महिंद्रा आहे दोनशे पासष्ट. हे केळीसाठी घेतलं आम्ही.
बरं.
हा, केळीत आम्हाला याचे व्हिडिओ आवडले, योग्य वाटले म्हणून आम्ही हे बेड मारण्यासाठी केळीतल्या मशागतीसाठी घेतले आहे.
तर आता तुमच्याकडे एकूण जर बघितलं तर किती एकर केळी आहे आणि दुसरी काय पिकं आहेत ते सांगा.
नऊ एकर केळी आहे आणि सव्वा एकर स्ट्रॉबेरी आहे.
सव्वा एकर स्ट्रॉबेरी आहे. आता हे सगळं तुम्ही कोण हँडल करताय?
मी एकटीच करते.
होय.
हा,
तर मित्रांनो बघा, एक आदर्श एक स्त्री कशी असावी किंवा आदर्श स्त्री आणि कष्टातून त्यांनी उत्पन्न केलेले जी काही शेत आहे किंवा शेती आहे, आज शेतीला म्हणलं तर कष्ट करावं लागतं, परंतु ह्या ताईंकडे बघितलं तर असं वाटतंय की आधुनिक अवजार वापरून त्यांनी स्वतःची स्ट्रॉबेरी पण शेती लावलेली आहे. बरोबर. मित्रांनो, फार अं, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर हे तुमचे कोण आहेत?
हे भाऊ आहेत.
भाऊ आहेत का?
हम्म.
तर हे तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव काकासाहेब जगन्नाथ कोळेकर.
तर हे कोळेकर साहेब आहेत. तर हे ताई ताईंचे हे भाऊ आहे आणि ताईंना सपोर्ट करण्यासाठी किंवा ताईबरोबर ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आज या NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी हे बहीण भावाची जोडी या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट की आज स्ट्रॉबेरी, मला वाटतं किती एकर म्हणलं तुम्ही? सव्वा एकर स्ट्रॉबेरी आहे मित्रांनो. आणि केळी किती आहे?
केळी नऊ एकर आहे.
नऊ एकर. आणि अजून काय पीक आहेत?
आता स- म्हणजे चक्कू आहे, आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे, म्हणजे पूर्ण फळबाग आहे आपल्या.
तर एवढ्या सगळ्याची शेती हे ताई करत असतात. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर त्यांनी घेणे- घेतला एकच कारण म्हणजे केळीच्या बागेमध्ये केळीला भर लावणे असेल, केळीच्या आंतरमशागतीमध्ये काम करण्यासाठी हा अडीच फुटी शुगर किंगचा ट्रॅक्टर आता ताईंनी खरेदी केलेला आहे मित्रांनो. तर ह्याच्या बरोबर काय काय घेतलंय ते आपण त्यांना विचारूया.
रोटर आहे, पंजे आहे, फण आहे, ट्रॉली आहे, अं, स- माती लावायचा पत्रा आहे आणि गाडी आहे, टू व्हीलर आहे.
तर मित्रांनो, सगळं टू व्हीलर सुद्धा जी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये आपली स्कीम आहे ती सगळी स्कीम घेऊन सुद्धा त्यांनी एक ट्रॉली एक्स्ट्रा आपली त्या शेतामधून माल घराकडे नेण्यासाठी आणि घराच्या आसपासवरून खत आण आणणं असेल किंवा बाजारातून काही मार मार्केटमधून आणणं असेल किंवा पिकवलेला माल बाजारामध्ये नेण्यासाठी एक ट्रॉली सुद्धा या ठिकाणी ताईंनी खरेदी केलेली आहे. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि ही ताई आणि दादा या ठिकाणी आले, त्यांनी हा ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल. तशाच पद्धतीने मित्रांनो, तुम्ही फक्त फोनवर विचारत बसता की हा ट्रॅक्टरची माहिती सांगा आणि त्या ट्रॅक्टरची माहिती सांगा. सगळी माहिती तुम्हाला शोरूमला आल्यानंतर डिटेल माहिती आम्ही इथं देत असतो. तुम्ही इथं या, बघा आणि मगच खरेदी करा मित्रांनो, कारण फोनवर सगळ्या गोष्टी नाही बोलता येत. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.